नाशिक पश्चिम मधून सीमा हिरे सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार. महायुतीच्या घटक पक्षातील भाजपच्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या उमेदवार सीमा हिरे यांनी मतदारसंघात केलेली विकास कामं आणि संयमी नेतृत्वामुळे पक्षानं त्यांच्यावर विश्वास दाखवत सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. सलग तिसऱ्यांदा हिरे यांनी निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतं. हिरे यांच्या प्रचारार्थ आज मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 25 मधून प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हेगडेवार नगर, अभियंता नगर, धन्वंतरी महाविद्यालय परिसरातून रॅली काढण्यात आली. यावेळी क्रेनद्वारे भव्य पुष्पहार घालून सीमा हिरे यांचं स्वागत देखील करण्यात आलं. सिडको भयमुक्त करण्यासाठी सीमा हिरे योग्य लोकप्रतिनिधी असून मतदारसंघातून सीमा हिरे या सलग तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला.
नाशिक पश्चिम विधानसभा निवडणूक 2024 महायुती, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादा गट पक्षाच्या लोकप्रिय उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आज प्रचारासाठी आम्ही नवीन नाशिक येथून प्रचाराची सुरुवात केली. लोकांचा उदंड असा सहभाग बघायला मिळाला. लोकांनी जागोजागी स्वागत करण्यात आलं आणि भयमुक्त सिडकोसाठी सीमाताई हा पर्याय एकदम योग्य आहे असं मी समजतो आणि सीमाताईंनाच चांगल्या भरघोस मतांनी निवडून येतील अशा मी आशा व्यक्त करतो.
जय Maharashtra. आज प्रभाग 31मध्ये आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी सर्वांनी मिळून हा प्रचार दौऱ्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्याला आम्हाला उदंड असा उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा जनतेकडनं भेटलेला आहे. नक्कीच यावेळेस पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येऊन विजयाचे हॅट्रिक आमच्या सीमाताई हिरे कमळ या निशाणीवर करतील ही मला 100% शाश्वती आहे.
कसं सांगायचे, मतदान करा. जसं आपण मुलांना खात्रीशीर सोडायला जातो ना शाळेत, ती आपली जबाबदारी आहे. तसंच सीमाताईंना निवडून देणे ही आपली जबाबदारी आहे. म्हणजे मुलांचं भविष्य कशावर आहे? सरकारवर आहे.
गेल्या 8 दिवसापासून पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्वांच्या लोकप्रिय आणि कार्यक्षम अशा उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. ह्या पूर्ण पश्चिम विधानसभेमध्ये फक्त महायुतीचंच वारं चालू आहे आणि ताईंच्या कर्तृत्वाबद्दल कोणाला सांगण्याची गरज नाही, कारण ताईच्या गेल्या 10 वर्षामध्ये ताईने प्रत्येक चौकामध्ये काही ना काही आपल्या आमदार निधीतून लोकांसाठी ग्रीन जिम असेल, सभामंडपं असतील, वॉल कंपाऊंड असतील आणि अशा अनेक गोष्टींची जी गरज सर्वसामान्यांची असते, त्यामध्ये पाण्याच्या लाईन्स असतील, रस्त्यांसाठी असेल, तो फार पूर्णतः पथदीप असतील, या सर्वांसाठी ताईने अनेक वेळेस आपला निधी हा जनतेसाठी उपलब्ध करून दिला आहे. ह्या 10 वर्षामध्ये ताईंचे अनेक विकासाची कामे आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये झाले आहे. तसेच आज तुम्हाला माहीत असेल का कमीत कमी 14 कोटीचा स्विमिंग पूल आजही ताईने आव्हाडमाळा येथील मैदानामध्ये मोठ्या संख्येने आणि मोठ्या प्रयत्नाने तिथं चालू केला आहे. अशा अनेक विकासाची धारा घेऊन ताई पश्चिममध्ये झांजवात त्यांचा प्रचार चालू आहे आणि त्या माध्यमातून महायुतीचे आम्ही सर्व पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असतील, सर्वजण ताईंच्या पाठीमागे प्रचारामध्ये खंबीरपणे उभे आहोत. आणि आपल्याला माहीतच आहे, सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी 7 HP पर्यंतचं वीज बिल माफ असेल, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना असेल, युवतींसाठी फ्री शिक्षण असेल आणि ज्येष्ठ महिलांसाठी बसचं अर्ध तिकीट असेल, ज्येष्ठांसाठी पूर्ण प्रवास मोफत असेल, अशा Maharashtra शासनाच्या अनेक लोकउपयोगी आणि जनतेसाठी असलेल्या उपाययोजना आज ह्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाल्या आहेत आणि त्या पूर्णत्वास आहेत.
10 वर्षापासून सीमाताई हिरे आपले आमदार भरपूर म्हणजे त्यांनी विकास कामांची म्हणजे यादी करायची म्हटली तर ती अपुरी पडेल. न हिंसा करता किंवा न काही कोणाला म्हणजे बिलकुल त्यांचा एक हे सुद्धा काही त्रास न होता भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. आज सगळ्यांना हीच म्हणजे हे करते की त्यांना भरपूर मतदान देऊन त्यांना विजयी करा.
यावेळी प्रचार रॅलीस भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, शिवसेना महानगर प्रमुख बंटी तिदमे, माजी नगरसेवक अनिल मटाले, श्यामकुमार साबळे, माजी नगरसेविका भाग्यश्री डोमसे, राकेश डोमसे, मुकेश शहाणे, मुकेश शेवाळे, अतुल सानप, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, अविनाश पाटील, हर्षल निकम, ज्योती कुवर, रश्मी हिरे, अमोल नाईक यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.